नमस्कार. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank 24 करिता मी सौ Rupa Dhongade माझा स्वलिखित Lalit लेख सादर करीत आहे. काळ आला होता पण वेळ आली नव्हती. रोज सकाळी 9च्या ठोक्याला सर्व ऑफिसला हजर राहतात, पण देशपांडे कधी ऑफिसला वेळेत आले तो दिवस तर मला ऑफिस रुजू केल्यापासून आठवत नाही. चार चौघांना विचारलं तर ते सुद्धा काही वेगळं उत्तर देणार नाहीत. असो, 10 वाजले होते. बाजूच्या टेबलचे अर्थात देशपांडे कंपनीचे अकाउंट मॅनेजर आले. आल्या आल्या डायरेक्टर केबिन बाहेर 3-4 एझाऱ्या घातल्या. कंपनीचे डायरेक्टर वेळचे पक्के होते, पण हे महाशय उशीर आले होते. गेटवरच त्यांना सांगण्यात आलं, डायरेक्टर साहेबांनी भेटण्यास बोलवलं आहे. गेटपासूनच देशपांड्यांनी देवाचं नाव घ्यायला सुरुवात केली. आत जायची हिंमत होत नव्हती म्हणून बाहेरच एझाऱ्या घालत होते. मग काय, कसे बसे डोळे मिटून देवाला हात जोडत एकदाचे गेले आत. रोजचं झालं होतं. 10:30ला चहा येणार, त्या मागोमाग देशपांडे येणार. आल्या आल्या गरम गरम चहा पिणार. मग त्यानंतर जे कामाला लागणार ते घरी जाईपर्यंत डोकं वर काढणार नाही. वेळेच्या बाबतीत नसलं तरी कामाच्या बाबतीत मास्टर होते, म्हणूनच साहेब सहन करीत होते. तसं पाहिलं तर देशपांडे खूप भला माणूस. सर्वांची जातीने चौकशी करणार, प्रत्येकाच्या वेळेला मदत करणार, सर्वांचे प्रिय होते. ते मुद्दाम उशिरा येत नसे. जो इतरांची मदत करीत असतो त्यास स्वतःच्या हिताचा विचार करण्यास कधीही वेळ मिळत नसतो. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेता घेता देणाऱ्याचे एक दिवस हात घ्यावे. देशपांड्यांचे असेच झाले होते. ते स्वतःला कधीच प्राधान्य देत नव्हते, त्यामुळे वेळेचा गोंधळ होत असे. देशपांड्यांनी काही वैयक्तिक कामासाठी 15 दिवसाची रजा मंजूर करून घेतली. देशपांडे गावी निघाले. गाव जवळच असल्यामुळे ते दुचाकीवर निघाले. मस्त गावाचं निसर्गरम्य वातावरण, मोकळे ढाकळे रस्ते, छोटे छोटे घाट, वळणावळणाची वाट. खूप दिवसांनी निवांत मस्त वातावरणाचा आनंद घेत चालले होते. मागे पुढे गाड्या नव्हत्या. जणू काय हा रस्ता देशपांड्यांसाठीच होता. देशपांडेही मस्त आनंद घेत निवांत गाडी चालवत होते. तेवढ्यात समोरून जोरात सैरावैरा धावत बैल आला. देशपांड्यांना काही समजण्याआधीच बैल गाडीला येऊन धडकला. मग काय, फुटबॉल उडावा तसे ते 2-3 कोलांट्या उड्या घेत जमिनीवर जोरात आपटले. रक्तबंबाळ झाले. हातापायाला चांगलाच मार लागला. बराच वेळ ते जखमी अवस्थेत पडून होते. नशिबाने काही वेळाने एक कार आली.
त्यांनी देशपांड्यांना बघितलं. उठूनही बसता येत नव्हतं. हेल्मेट असल्यामुळे डोकं वाचलं. त्या कारवाल्याने त्यांना गाडीत घालून दवाखान्यात दाखल केले. त्यांच्या घरच्यांना बोलवून घेतले. घरचे येईपर्यंत ते थांबले. देशपांडे शुद्धीवर होती ही चांगली गोष्ट होती. हात फ्रॅक्चर झाला होता आणि पायाचं ऑपरेशन करावे लागले. नशिबाने वेळेत उपचार मिळाल्याने सर्व ठीक झाले. माणूस ठरवतो काय आणि होतं काय, पण खरंच काळ आला होता पण वेळ आली नव्हती. धन्यवाद.